कोजागिरी महोत्सव लाखनी.
एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे, जरतारी हे वस्त्र मानसा तुझी आयुष्याचे.
आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा, झिजोनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. कुणबी समाज स्नेहमिलन सोहळा लाखनी. कोजागिरी निमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन.
पाण्यातला सूर जैसा, ओठातुनी ओघळावा.
नमस्कार, मी अर्णव umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS DASTAK. बातमी आहे कुणबी समाज स्नेहमिलन सोहळ्याची. संत तुकाराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था लाखनीच्या वतीने कोजागिरीचे औचित्य साधून दिनांक 14 ऑक्टोबरला कुणबी समाजाचा स्नेहमिलन सोहळा आयोजित करण्यात आला. या प्रसंगी भजन संध्या व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जयकृष्णजी फेंडरकर, प्रमुख अतिथी सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक हेमंतजी खराबे, भंडारा जिल्हा कुणबी सेवा संघाचे अध्यक्ष सदानंदजी इलमे, ओबीसी नेते डॉक्टर बाळकृष्णजी सार्वे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर चंद्रकांतजी निंबार्ते, संस्थेचे सचिव रामदासजी सार्वे कार्यक्रमाला विचारपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात संत शिरोमणी तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून झाली. सुरुवातीला भजन संध्या, गीत गायन, नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आल्या.
या प्रसंगी पोलीस उपाधीक्षक हेमंतजी खराबे, डॉक्टर बाळकृष्णजी सार्वे, सदानंदजी इलमे व डॉक्टर चंद्रकांतजी निंबार्ते यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सांगता अल्पोहार व कोजागिरी प्रसादाने झाली. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक umeshsinganjude, Sheetal Dande, प्रास्ताविक गंगाधरजी लुटे तर आभार उमरावजी आठवडे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माधवरावजी भोयर, रमेशजी रोटके, मधु मोतुरे, नितेश टिचकुले, भीष्मा लांडगे, संजय वनवे, हिवराज कमाणे, विलास गोमासे, अतिश झलके, अर्णव सिंगनजुडे, चिरायू कमाणे, संस्कार फटे यांनी विशेष सहकार्य केले. या प्रसंगी कुणबी समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येत उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमात सारिका रेपाडे, स्मिता सिंगनजुडे यांनी विशेष सहकार्य केले. किरण चोले, गुणवंता बोंद्रे, संगीता बांडेबुचे, हर्षदा कमाने, प्रीती वैद्य, शीतल दांडे यांनी सहभाग नोंदविला. तर आता आपण कार्यक्रम बघूया.
कोजागिरी स्नेहमिलन सोहळा लाखनी.
या कार्यक्रमासाठी आपण सर्व जमले आहोत. या कार्यक्रमात आपण महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. सौंदर्याच्या हृदयावरला थरार असते नारी, ईश्वराची मानवतेला भेट असते नारी, ईश्वराची मानवतेला भेट असते नारी, जगण्यामधला आपुलकीचे भेट असते नारी. तर आजची नारी प्रीतीताई वैद्य ही आपल्या समोर एक सोलो डान्स घेऊन येत आहे.
ऋण तुझे या जन्माचे फिटणार नाही, ऋण तुझे या जन्माचे फिटणार नाही. राजरंकाई विना भिकारी म्हणावे, आई सछाडता मूर्ख म्हणावे.
भरसी जरी असला कपडा, येसी उघडा दारी उघडा.
घडसी जरी असला कपडा, येसी उघडा, जाशी उघडा, कपड्यासाठी करीसी नाटक तीन प्रवेशांचे, एक साज सुखाचा. पाण्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, झिजुनी स्वतः चंदनाने.
आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा, झिजोणी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे गीत नुकतंच या ठिकाणी सादर केलेलं आहे. यानंतर आपण आजच्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. आजच्या कोजागिरी कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या संत तुकाराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय जयकृष्णजी फेंडरकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा कोजागिरीचा सोहळा आपण साजरा करीत आहोत. आजच्या या सोहळ्याला विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेले पोलीस उपअधीक्षक, सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक सन्माननीय हेमंतजी खराबे साहेब ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे, ते भंडारा येथील बावणे कुणबी समाजाचे अध्यक्ष आदरणीय सदानंदजी इलमे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कोजागिरी सोहळा संपन्न होणार आहे, असे ओबीसी नेते डॉक्टर बाळकृष्णजी सार्वे साहेब, त्याचबरोबर लाखनी येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर चंद्रकांतजी निंबार्ते साहेब या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण जगद्गुरू संत तुकोबाराय, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून आजच्या कार्यक्रमाचं विधिवत सुरुवात करावी. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे पाहुणे आणि इतर मान्यवर दीप प्रज्वलन करून आजच्या या कोजागिरीच्या सोहळ्याला सुरुवात करीत आहेत. मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण स्थान ग्रहण करावं. कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय जयकृष्णजी फेंडरकर साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. हिमालयातून निघाली गंगा, हिमालयातून निघाली गंगा, गंगेचं निर्मळ पाणी, स्वागत करा या नाही सुमने, म्हणून सर्वांचं स्वागत करतो शब्दसुमनांनी. या ठिकाणी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे आमच्या मंडळाचे कोषाध्यक्ष सन्माननीय लुटे सर.
सेवा मंडळ भंडारा विशेष अतिथी श्री हेमंतजी खराबे, सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक नागपूर. प्रमुख अतिथीमध्ये श्री डॉक्टर बाळकृष्णजी सार्वे, जिल्हा.
जोडावे लागतात. असं म्हणतात की तुला कशाचा गर्व माणसा, तुला कशाचा गर्व माणसा. विनंती आहे की आपण थोडक्यात आजच्या या कार्यक्रम प्रसंगी मार्गदर्शन करावं.
आणि येणाऱ्या पिढीला काम करण्याची गरज आहे, कारण जोपर्यंत आपण एक समाजामध्ये जागृती करत नाही आणि समाज एकत्र करत नाही, आज पाहतोय आपण की जोपर्यंत एकीचे बळ जे म्हणतात ना, तर एकीचे बळ हे दिसलं पाहिजे, नाहीतर सगळे आपल्याला गृहीत घेतात आणि मग आपल्या हिशोबाने निर्णय होतात. म्हणून आत्ताच आपण पाहिलं की ओबीसी समाजाचा एक मोठा मोर्चा आता नागपूरला झाला आणि फार मोठ्या संख्येने आपले ओबीसी बांधव तिथे आले, परंतु हा लढा आता समोर मोठा झाला पाहिजे, कारण आपल्यावर फार मोठं किंवा आपल्या येणाऱ्या पिढीला फार मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे.
आहे क्या हार में क्या जीत में, क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत में, संघर्ष पथ पर जो भी मिला ये भी सही वो भी सही, या न्यायानं पुढे जाणारे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक भंडारा जिल्हा सहकारी पतसंघाचे जिल्हाध्यक्ष आणि ओबीसी नेते सन्माननीय डॉक्टर बाळकृष्ण सार्वे साहेब यांना विनंती करतो की आपण आजच्या प्रसंगी आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं. तर मार्गदर्शनासाठी येत आहेत सन्माननीय डॉक्टर बाळकृष्ण सार्वे साहेब.
आपल्या समाजाला जर पुढे न्यायचं असेल तर एज्युकेशन फार महत्वाचं आहे आणि त्या दृष्टीनं आपला समाज घडवण्याच्या दृष्टीनं शिक्षणाबाबत मार्गदर्शन करणारा एखादा तरी वक्ता प्रत्येक कार्यक्रमामध्ये असावा, कारण याच निमित्तानं लोक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होतात. नाहीतर आपण बघतो आपल्या गावामध्ये आपण अनेक कार्यक्रम करतो, एखादी नाटक असली की आपल्या गावातील मंडळी शोधत असते, या भागामध्ये मोठा नेता कोण आहे, ठेकेदार कोण आहे, कोण जास्त पैसे देऊ शकेल, मग त्याला आपण उद्घाटक म्हणून बोलावतो. परंतु नेमका त्याच वेळी आपल्यातील उपेक्षित वर्ग हा त्या नाटकामध्ये समोर बसलेला असतो आणि खऱ्या अर्थानं त्याच वेळी त्याला मार्गदर्शनाची फार गरज असते. इतर वेळी तो आपल्या कामामध्ये, शेतीच्या कामात असेल, मजुरीच्या कामात असेल किंवा इतर कामामध्ये व्यस्त असतो आणि त्यावेळी एखादा तरी चांगला मार्गदर्शन करणारा वक्ता आपण जर त्या ठिकाणी बोलावलं तर आपल्याला आपला समाज घडवण्यासाठी जी एक संधी मिळते त्याचा आपल्याला उत्कृष्ट उपयोग करता येतो. पण असं आपल्या समाजामध्ये होत नाही आणि ते व्हायला पाहिजे अशी माझी समाज बांधवांना विनंती आहे. काम करत असताना ज्या ओबीसी समाजामध्ये हा बावनेकुणबीसमाज मोडतो आणि त्या ओबीसी समाजाकरता शासनाच्या विविध सवलती असतात, तेव्हा कुणबी म्हणूनच केवळ चळवळ राबविण्यापेक्षा ओबीसी म्हणून जर चळवळ राबवली की ज्या ओबीसी समाजावर काही अन्याय होत असेल तर त्याचं परिमार्जन करण्यासाठी आणि त्या सोडवण्यासाठी देखील आपला ओबीसी युवक युवती बंधू भगिनी सगळे सरसावले पाहिजे. जसे आमचे सिंगनजोडे सर प्रत्येक ठिकाणी सामना घेतात, त्यांच्या हाकेला हो देऊन पुढे बाकीचे लोक सरसावले पाहिजे. आज भयंकर वाईट परिस्थिती आहे आपल्या समाजाची. घटनेमध्ये जे 4 वर्ग पाडलेले आहेत, ओपन, ओबीसी, SC आणि ST, या सर्व वर्गामध्ये आज आपली ज्या स्थितीमध्ये आपले पूर्वज होते त्या मानाने आपण फार पुढे जायला पाहिजे होतं. पाटीलगी महाजनगी ही सगळी चालली गेली, सगळे दारिद्र्य रेषेखाली आलेले आहेत, आपल्याला सोडून यामध्ये नसतील कदाचित, कारण हेच उच्चवर्गीय आहेत आपले. आणि शासनाशी आपण जो लढा करतो म्हणजे आपला लढा न्याय्य आहे की आपण नाहकच काहीतरी चळवळ राबवतो, याचाही प्रामुख्याने विचार करण्याची गरज आहे. आपल्याला 4 मुलं असली आणि 4 एकर शेती असली तर आपले आई वडील आपल्याला 1-1 एकर देतात. एखादा प्लॉट मोक्याच्या ठिकाणी असला तर त्याचाही समान न्यायाच्या हक्काने विचार करतात आणि ज्याच्या हिस्सेला त्याला द्यायचं असेल तर दुसऱ्याला थोडीशी शेती कमी देतात. एवढा सम्मानजनक न्याय आपला समाज.
साहेब, आपल्या समाजावर जे येऊ घातलेलं संकट आहे, या संकटाची चाहूल सरांनी आपल्या भाषणातून व्यक्त केली आहे. या ठिकाणी बसलेले सर्व बहुतेक सुशिक्षित वर्ग आहेत. आपल्या माहितीसाठी परत त्या माहितीमध्ये मी ॲड करतो की सरकार सध्या सगळ्या कॅटेगरीमध्ये उपवर्ग म्हणजे उपवर्गीकरण करीत आहे आणि समजा OBCमध्ये परत उपवर्गीकरण केलं तर भविष्यामध्ये कुणबी एकत्र आले तर जेव्हा सर्वेक्षण होईल तेव्हा लक्षात येईल की हा मराठी आणि कुणबी समाज सदन आहे, तर तेव्हा कदाचित आपल्याला OBC प्रवर्गातून बाहेर काढले जाईल. 2019ला केंद्रात मार्गदर्शन करावं. सन्माननीय सदानंदजी इलमे साहेब.
तीन पावलं जमीन मागितली आणि तीन पावलं जमीन मागता बरोबर एक पाऊल त्यांनी पृथ्वीवर, दुसरं पाऊल स्वर्गावर, तिसरं पाऊल पाताळात, अशा प्रकारची काढलं आणि त्याला गाडून टाकलं, त्याला नष्ट केलं. अशी ती कथा. वस्तुतः पाताळ म्हणजे काय, तर त्या काळामध्ये जे द्रव्य वगैरे धन वगैरे जे होतं ते पाताळात ठेवायला जात होतं, जमिनीच्या खाली. जमिनीच्या खाली ती भुयारं वगैरे होती, तिथं ते ठेवलं जात होतं. आणि ते
कभी इतिहास बना नहीं सकता.
संत तुकाराम महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असेल आणि इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे असं सांगणारा आणि कुणबी समाजाची शेतकऱ्यांची नातं सांगणारा बळीराजा यांचं वर्णन साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. यानंतर पुढचे जे अतिथी आहेत, आपण बरोबर 11ला प्रसाद वाटप करणार आहोत. प्रसाद आपण नेहमीच करतो, घरी सुद्धा आपण कोजागिरी केलेली आहे.
आपण सत्य स्वीकारत नाही, आपण वास्तवापासून दूर पडतो आणि त्यामुळे स्वप्नामध्ये जगतो. आणि स्वप्नामध्ये कोण जगतात तुम्हाला माहिती आहे. स्वप्न आपल्याला खूप चांगले वाटतात, कारण की ते कधी पूर्णत्वासच येत नाही. रात्रीचे स्वप्न, पहाटेचे स्वप्न, आम्ही लहानपणी तर आम्ही उडतो स्वप्नामध्ये, ह्या गावावरून त्या गावात जातो आणि स्वप्नच बघत असतो. आणि आपला जो समाज आहे, स्पेशली कुणबी समाज, हा अत्यंत स्वप्नाळू आणि अत्यंत साधाभोळा आहे. आपल्याला खरं काय हे कळतच नाही. मला सांगा, तुमच्यापैकी आपल्यापैकी किती लोक मानतात की आपले जे जगद्गुरू आहे, ज्यांना आपण बाप म्हणतो, ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य ह्या समाज नुसती कुणब्यासाठीच नाही तर संपूर्ण समाजासाठी वेचलं, ह्यांचा खून केला गेला, हे किती लोकांना पटतं तुमच्यापैकी? पटतं की पटत नाही? खून केला गेला हे खरं आहे की खोटं आहे? खरं आहे ना? तरी परंतु आपण तुकाराम महाराज सदैव वैकुंठात गेले हे अजूनही म्हणतो ना आपण, म्हणतो की नाही? असं कधी विमान येतं आणि सदैव वैकुंठात जातो का कोणी? हे काही लोकांनी, 2% लोकांनी आपल्या लोकांना मूर्ख बनवण्यासाठी हा फंडा घेतला आहे. आणि दुर्दैव याचं आहे की आपण अजूनही साहेब मूर्ख बनतो. अजूनही आपण ते, आम्ही जेव्हा आता जे काही शिकले सवरलेले लोक आहेत चांगले, ते तुकाराम महाराजांना मानतात ना, मानत नाही अशातला भाग नाही. जेव्हा त्यांना आम्ही म्हणतो तुम्ही मानता तर हे का मानत नाही की त्यांचा खून केला? विशिष्ट विचारसरणीच्या लोकांनी त्यांचा खून केला कारण की समाज जागृत होऊ नये, ते समाजात जागरूकता करू नये. आणि ह्या हजारो काळापासनं, जसं आता इवले सरांनी सांगितलं आहे, हजारो काळापासनं हा अन्याय होतच गेला आणि होतच राहणार आहे. ते नशीब की महात्मा फुले झाले, बाबासाहेब झाले. बाबासाहेबांना मी प्रचंड मानतो. आपल्या सर्वात हरामखोरपणा भरला आहे. आपल्या लोकांमध्ये अतिशय हरामखोरपणा कोणता भरला आहे? एससींना आपले दुश्मन मानतो. एससीने काय बिघडवलं आपलं? मुसलमानांनी काय बिघडवलं? मला सांगा, कोणत्या मुसलमानाने तुमचा बैल मारला? काय केलं त्यांनी? तुमची नोकरी घेतली, तुमचं अन्न घेतलं, पण उठसूट मुसलमानांचा द्वेष करायचा, महारांचा द्वेष करायचा, काही कारण नाही.
कारण ते आपल्यामध्ये भरले गेलेले आहे. आपल्यामध्ये सिस्टमॅटिक जाती जातीमध्ये झगडे कसे लावतील याचा विचार केला गेलेला आहे. बाबासाहेबांचे आजही जर खेड्यापाड्यात किंवा कुठेही बाबासाहेबांची जयंती पुण्यतिथी म्हणल्या तर आपले कुणबी जात नाही. जातात का? जातो का आपण? विचारा ना. बोला बोला, तुम्ही बोला, बोलले तर मी बोलतो, नाही तर बोलणार नाही. नाही जात ना? का नाही जात? कारण की आपल्या डोक्यामध्ये असं भरलेलं आहे की बाबासाहेबांनी आपल्यावर अन्याय केला आणि फक्त SCच्याच लोकांना आरक्षण दिलं, त्याचाच फक्त फायदा पाहिला. आता सरांनी सांगितलं बाबासाहेबांनी सबंध भारतीयांचा विचार केला आहे. अरे एवढंच नाही तर ब्राह्मणांचा सुद्धा विचार केला आहे. ब्राह्मणांच्या बायांना शिक्षण नव्हतं, महात्मा फुलेंनी काय केलं? महात्मा फुलेंच्या शाळेमध्ये सुरुवातीला तर ब्राह्मण बाया जात होते, पण हेतू पुरस्सर हे सनातनी सनातनी म्हणतो ना आपण, जय, आताही आपल्यापैकी बरेच लोक जय सनातन म्हणतात. मला कळत नाही, ज्या सनातनांनी आपल्या महापुरुषांना आजन्म त्रास दिला, तुकाराम महाराजांनी त्याच सनातनांनी खून केला त्यांचा, तरी आपण जय सनातन म्हणतो. म्हणजे आपण केव्हा सुधारणार आहोत? म्हणजे उद्या आपल्या वडिलांचा कोणतरी येऊन खून करावा आणि आपण त्याचाच जय जयकार करायचा, असं झालेलं आहे. तर किती दुर्दैव आहे आपलं. म्हणजे आपला कोण आणि आपला विरुद्ध कोण, शत्रू कोण, हे आपल्याला समजत नाही. म्हणजे किती किती खेदाची गोष्ट आहे. आपण SC लोकांना, महारांना नेहमी नेहमी असं म्हणतो, पण त्यांच्यामध्ये एक जागृती आहे का?
सन्माननीय हेमंत गोळाजी खराबे साहेब यांनी सांगितले आहे की आपण धार्मिक गुलाम झालेलो आहोत, त्या गुलामगिरीत आहोत, त्या गुलामगिरीतून अजूनही बाहेर पडलेलो नाही. सरांनी सांगितलं सत्यनारायण पूजा त्यांनी वास्तुबंधाला केली नाही. आज तुम्हाला मी सुद्धा सांगतो, आम्ही सुद्धा घर बांधलं, आम्ही सुद्धा, माझे वडील सुद्धा सत्यनारायण पूजा करत होते, आता करत नाही. आम्ही सुद्धा शेवटचं आपलं अध्यक्ष भाषण आहे आणि त्यानंतर आपण कोजागिरीचा कार्यक्रम घेणार आहोत. सर, आपल्या का बावनेकुणबी समाजाचे अध्यक्ष सन्माननीय जयकृष्णजी फेंडरकर यांचं जी कृती आहे, त्यांचं म्हणणं असते की मी शब्दांची पूजा करीत नाही, मी शब्दांची पूजा करीत नाही, माणसांची आरती गातो, ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हाती उजेड देतो, या उक्तीवर ज्यांची श्रद्धा आहे असे आमच्या समाजाचे अध्यक्ष सन्माननीय फेंडरकर सर यांना विनंती करतो की आपण अध्यक्षीय मनोगत वेळ झालेली आहे, अगदी 2 मिनिटात संपवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
पाहता आपण औपचारिकदृष्ट्या आपण काही दरवर्षी कार्यक्रम साजरा करतो, पण त्या साजरा करीत असताना वैचारिक पातळी मात्र अजून आपण गाठलेली नाही. आता साहेबांनी सांगितलं की आपण जास्तीत जास्त ह्या ओबीसी समाज हा अल्पसंतुष्टी आहे आणि अल्पसंतुष्टी राहू नका.
आपण आपल्याला कुठेतरी भरारी घ्यायची आहे आणि आता कुठेतरी थोडीशी जागृती झालेली आहे. जे जरांगे पाटलांनी मराठ्याच्या माध्यमातून आपल्याला ओबीसीला अन्याय करीत आहात, त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपण 10 तारखेला आपण केलेलं आहे. या समाजातील काही लोकांनी नागपूरला जाऊन कुठेतरी मोर्चाचे नेतृत्व केलं, जी थोडीशी चुणूक दाखवली, ती चुणूक आता आपल्या लाखनी तालुक्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात दाखवायचं आहे. आपल्याला आपलं अस्तित्व निर्माण करायचं आहे. आपण फक्त काय करतो आहोत, आपण जसं साहेबांनी सांगितलं की पूजा अर्चा करण्यात आली आहे तर सामान्य लहान गोष्टी समाधानी मानतो, आपण लहान गोष्टी समाधानी मानू नका.
संस्कारामध्ये उपकृतपणा आला, मोठ्यांचा आदर सन्मान आला. हे सन्मान प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत नाही आणि म्हणून हा एक सन्मान आहे, एक आदर आहे आणि आदर तिथ्य करणे हे आपल्या मानवाचे कर्तव्य आहे. आणि म्हणून आमच्या या मंडळाने ठरवलं की आपण त्या ठिकाणी वेळात वेळ काढून आले, आपला तर आभार मानायचेच आहे, परंतु हे ठिकाणी एवढा मोठा समाज आहे, काही पाहिजे त्याप्रमाणे जागृती नसताना सुद्धा या ठिकाणी अगदी मनाने आणि तनाने धनाने या ठिकाणी आले जे व्यक्ती आहेत, महिला भगिनी आहेत, पुरुष मंडळी आहेत, यांचाही कुठेतरी आपण शब्दांनी तरी कमीत कमी सत्कार केला पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे, त्याला आपण म्हणतो आभार.
एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे, जरतारी हे वस्त्र मानसा तुझी आयुष्याचे, एक धागा सुखाचा.
अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी आमच्या AUS DASTAK यूट्यूबला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.